अकोले तालुक्यातील निंब्रळ गावातून पिंपळगावला जाणाऱ्या रस्त्याचा एका महिन्यातच तीन तेरा वाजले असून दर्जेदार काम झालं नसल्याचा आरोप गणेश वाकचौरे या युवकानं केला असून जागोजागी रस्ता उखडला असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आज या ठिकाणी साधारणतः दोन महिन्यापूर्वी हा रस्ता झाला आहे, निळवंडे ते पिंपळगाव. हा एक किलोमीटरचा रस्ता आहे आणि या रस्त्याचं काम होऊन फक्त दोनच महिने झाले तरी हा रस्ता आज पूर्णपणे उखाडला आहे. इकडे बघा, हे हे आपण इकडे या, हे पाहू शकता आपण. हे पहा, ही पूर्ण ही माती पूर्ण खाली, हे पहा, हे पूर्णपणे असं हातात निघतोय बाहेर. हे पहा, हा जो रस्ता हा पी डब्ल्यू डी इरिगेशन खात्याच्या अंतर्गत आहे. हं? ठेकेदार म्हणतात क्वालिटी आणि दर्जेदार काम झाले, हे दर्जेदार काम का? हं? हे पहा, इकडं पण पहा, हे पहा, हा पूर्ण माती, हे पहा, हे सगळे आज पूर्ण हा रस्ता आहे ना एक किलोमीटर पूर्ण असा पूर्ण उखाडलाय. मग आता ह्याच्यात डांबर आहे का तुम्हीच पहा बरं. हा माती का डांबर आहे पहा बरं एकदा. हं? हे पहा, इकडं पण इकडं तेच आहे. हे पहा, हे गाळ डायरेक्ट वर आलाय. या रस्त्याचं काम एस्टिमेट मध्ये तीन लेअर आहे, पण हा रस्ता फक्त एकच लेअरवर पूर्ण केलाय. हे पहा, याच्या खाली पूर्ण पूर्णपणे माती, एकच दगडाचं लेअर आहे, खाली पूर्ण माती. हा ठेकेदाराला विचारायला ठेकेदार म्हणतो याच्यावर चाळीस चाळीस टनाच्या गाड्या जाते.
परत बंद करतो.
म्हणजे वर ज्यावेळेस पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदी साहेब आलते त्यावेळेस दीडच दिवसात रस्ता बनवलाय, त्याला अजूनपर्यंत कुठं टच सुद्धा झालेलं नाही. मग त्या रस्त्याची क्वालिटी आणि या रस्त्याची क्वालिटी पहा बरं. हे पहा, आता ही गाडी चालली, या गाडीने हा रस्ता पहा पूर्ण लगेच फाटून जातो.
हो हो.
आपले अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब म्हणतात का तालुक्यात एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले, तालुक्याचा असा विकास चालू आहे तसा विकास चालू आहे, हा विकास खऱ्या अर्थाने चालू आहे. याच्यावर आमदार साहेबांचं काही लक्ष नाही आणि प्रशासनाचं कोणत्याही प्रकारची इथं काही कारवाई होत नाही, काहीच नाही. आणि हा रस्ता असाच पूर्ण ह्याच ठेकेदारांनी चितळवेडे ते मेंदुरी ह्या रस्त्याचं काम सुद्धा त्याच ठेकेदारांनी घेतलंय.
आता तुमची
ह्याच रस्त्याला क्वालिटी नाही म्हणल्यावर त्या रस्त्याला काय क्वालिटी राहणार आहे?
आता तुमची मागणी काय?
आमची मान्य रीतसर हा रस्ता आम्हाला परत नव्याने नीट स्वरूपात चांगल्या दर्जाचे मटेरियल वापरून हा रस्ता पूर्णपणे त्यांनी बनवून द्यावा.
तसंच त्या रस्त्याची पण क्वालिटी कमिटी स्थापन करून त्या रस्त्याचं काम दर्जेदार पद्धतीने झालं पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी.
एस्टिमेटमध्ये असलेले तीन लेअर न घेता माती मिक्स व खडी टाकून काम केल्याचा आरोप केला असून या रस्त्यानं मोठी वाहतूक होत असते. जड वाहतूक करणाऱ्या गाड्यांमुळे रस्ता एका महिन्यातच खचला असल्याचं निदर्शनास आलंय. शिवाय रस्त्याला कोणत्याही साईड पट्ट्या नसून रस्ता हा हाताने उकरता येऊ शकतो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवेंसह उपसंपादक किशोर मोहिते, अकोले.